आंध्र प्रदेशातलं तिरुमल्ला तिरुपती मंदिर जगभरातून लाखो भाविक या मंदिराला भेट देतात. दररोज किमान साठ ते सत्तर हजार भाविक भगवान व्यंकटेश्वरांच्या दर्शनासाठी इथे येतात. काही विशेष उत्सवांच्या दिवशी या देवस्थानाला भेट देणाऱ्या भाविकांची संख्या ही लाखोंच्या घरात जाते. अशाच एका विशेष उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी तिरुपती देवस्थानात एक भीषण दुर्घटना घडली. तिरुपती मंदिराजवळील वैकुंठ द्वार दर्शनाच्या टोकन वितरण केंद्रावर बुधवारी चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला तर चाळीस पेक्षा जास्त भाविक जखमी झाल्याची माहिती मिळते. या दुर्घटनेमुळे आता एकच खळबळ उडाली आहे. काही महिन्यांपूर्वी तिरुपती देवस्थानातील लाडूच्या प्रसादावरून वाद निर्माण झाला असतानाच आता टोकन वाटप केंद्रावर झालेल्या दुर्घटनेमुळे तिरुपती देवस्थान आणि आंध्र प्रदेश सरकारविरोधात संताप व्यक्त केला जातोय. बुधवारी तिरुपती देवस्थानात नक्की काय घडलं, चेंगराचेंगरी नेमकी कशी झाली, दर्शन टोकन सिस्टम नक्की आहे काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तिरुपती मंदिरात नेहमीच काही विशेष उत्सवांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं जातं. त्याप्रमाणेच दहा जानेवारीपासून तिरुपती मंदिरात वैकुंठ एकादशी निमित्त काही विशेष उत्सव आयोजित करण्यात आला होता. तिरुपती देवस्थानात साजऱ्या होणाऱ्या विशेष उत्सवांपैकी हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. वैकुंठ एकादशीपासून दहा दिवस तिरुपती मंदिरात वैकुंठ द्वार दर्शनासाठी भाविकांची रीघ लागते. वैकुंठ द्वार दर्शन घेतल्यामुळं देवाचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्याला मोक्ष मिळतो अशी काही भाविकांची श्रद्धा आहे. या दिवशी देवस्थानाकडून सुवर्ण रथाची मिरवणूक, चक्रस्नान विधी यांसारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. दहा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या दहा दिवसांमध्ये वैकुंठ द्वार दर्शन होणार आहे. वैकुंठ द्वार दर्शनासाठी सगळ्याच भाविकांना जास्त खर्च करून स्वामी व्यंकटेश्वरांचं दर्शन घेणं शक्य नसतं. त्यामुळं तिरुपती देवस्थानाकडून भाविकांना स्वस्त दरात टोकन देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. यानुसार कोणतीही व्यक्ती पन्नास रुपयांचं टोकन घेऊन दर्शन घेऊ शकते. याला सर्व दर्शन टोकन असंही म्हटलं जातं. या टोकनसाठी भाविकांची मोठी रांग असते. अशाच प्रकारे सर्व दर्शन टोकन वाटण्याचं काम बुधवारी सुरू होतं. या टोकन वाटपाच्या वेळी लोकांची गर्दी होणार याचा अंदाज देवस्थान समितीला होता. त्यानुसार टोकन वाटप नियोजनबद्ध करण्यासाठी विचारपूर्वक तयारी करण्यात आल्याचं देवस्थानाकडून सांगण्यात आलं होतं. तिरुपती देवस्थान समितीच्या अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार दहा ते बारा जानेवारी या तीन दिवसांसाठी तब्बल एक लाख वीस हजार भाविकांना सर्व दर्शनाची टोकन वाटण्याची तयारी देवस्थानाकडून करण्यात आली होती. विष्णू निवासम, श्रीनिवासम, भूदेवी कॉम्प्लेक्स या तीन भाविक निवासस्थानांच्या ठिकाणी तसंच सत्यनारायणपुरम, बैरागी पट्टेडा आणि रामानायडू शाळा अशा एकूण आठ ठिकाणी टोकन वाटप सुरू होतं. टोकन वाटपासाठी जवळपास चौऱ्याण्णव काउंटर्स लावण्यात आले होते. पण इतकी व्यवस्था असूनही बुधवारी टोकन वाटपाच्या वेळी मोठी गर्दी झाली. टोकन वाटप सुरू असणाऱ्या जागांपैकी विष्णू निवासमच्या जवळ असणाऱ्या बैरागी पट्टेडा या ठिकाणी सकाळपासूनच भाविकांची गर्दी व्हायला लागली. संध्याकाळपर्यंत ही गर्दी वाढतच गेली आणि मग धक्काबुक्की आणि ढकलाढकली व्हायला सुरुवात झाली. याचं रूपांतर नंतर चेंगराचेंगरीत झालं.
तिरुमला तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष बी आर नायडू यांनी सांगितल्यानुसार याच सगळ्या गदारोळात एका महिलेला अस्वस्थ वाटत असल्यानं दरवाजा उघडला असता भाविकांचा लोट अचानक त्या दिशेनं वाढायला लागला. त्यात एकदम ढकलाढकली झाल्यामुळं चेंगराचेंगरी झाल्याचा प्रकार घडला असल्याचं सांगितलं जात आहे. तर या उलट या गर्दीत टोकनसाठी थांबलेले काही लोक देवस्थानाच्या व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित करतायत, तर काही जण मंदिर व्यवस्थापनानं त्यांच्या सोयीची पुरेपूर काळजी घेतल्याचं सांगतायत. काहींनी या रांगेत असताना त्यांना दूध आणि बिस्किट पुरवलं गेलं असं देखील सांगितलंय. तर हा दरवाजा उघडण्यात आला तेव्हा तिथं चार पोलीसही उपस्थित नव्हते अशी तक्रार काही भाविकांकडून करण्यात आली आहे. जिथे चेंगराचेंगरी झाली त्याच ठिकाणच्या नाही तर पद्मावती पार्क इथं सुरू असलेल्या टोकन वाटपाच्या ठिकाणी देखील व्यवस्था नसल्याचं भाविकांकडून सांगण्यात येत आहे. ह्या घटनेत ज्या व्यक्तीच्या पत्नीचा मृत्यू झाला त्यानं सांगितलं की जेव्हा टोकन घेण्याचा माझ्या बायकोचा नंबर आला तेव्हा नेमकी ही चेंगराचेंगरी झाली आणि त्यात तिचा जीव गेला. या दुर्घटनेचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. या व्हिडिओजमधून इथे झालेल्या गर्दीचा आपल्याला अंदाज लावता येतो. छोट्या जागेत अनेक लोक अगदी खचाखच भरले होते. थोड्याशाही धक्क्यानं हे सगळे लोक कोलमडतील असं या व्हिडिओजमधून दिसून येत आहे. अगदी सकाळपासूनच या ठिकाणी चार ते पाच हजार लोक जमले होते. संध्याकाळपर्यंत ही गर्दी वाढतच गेल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या घटनेत सहा लोकांना आपला जीव गमवावा लागला असून चाळीस पेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची माहिती समोर येते. बुधवारपासून येत असलेल्या बातम्यांमधून मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. जखमींना उपचारासाठी घटना घडली तिथून जवळ असणाऱ्या रुईया हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अर्थातच या दुर्घटनेनंतर सगळ्या स्तरांमधून हळहळ व्यक्त केली जाते. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या समितीचे सदस्य भानुप्रकाश यांनी माध्यमांशी बोलताना ही घटना दुर्दैवी असून याबद्दल सगळ्या भाविकांची माफी मागितली आहे. तर अध्यक्ष बी आर यांनी मात्र या घटनेसाठी पोलीस प्रशासनाला जबाबदार धरलंय. डी एस पीने एक दरवाजा उघडला आणि त्यातून जाण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाली. त्यातून हा सगळा प्रकार घडल्याचे आरोप त्यांनी केलेत. दरम्यान देवस्थानचे माजी अध्यक्ष भूमाना करुणाकर रेड्डी यांनी या संदर्भात आंध्र प्रदेश सरकारवर टीका केली आहे. तसंच सध्याचे अध्यक्ष हे भाविकांच्या सेवेपेक्षा राजकीय प्रचाराला जास्त प्राधान्य देतात अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. तसंच बुधवारी झालेली चेंगराचेंगरी ही प्रशासन व्यवस्थेचं अपयश असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी ट्विट करून या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली. तसंच गुरुवारी दुपारी बारा वाजता घटनास्थळी जाऊन सुमारे तीन तास इथे थांबून जखमी भाविकांची भेट घेतील असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आंध्र प्रदेशचे सरकार आवश्यक ती सगळी आरोग्य व्यवस्था पुरवेल याची हमी जखमींना दिली आहे. तसंच मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सदर परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून संबंधित अधिकाऱ्यांना जखमींवर योग्य ते उपचार होतील याची खातरजमा करण्याचे आदेश देण्यात आल्याचं चंद्रबाबू नायडूंकडून सांगण्यात आलंय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं?
बुधवारी तिरुपती देवस्थानात झालेल्या चेंगराचेंगरीला नक्की जबाबदार कोण, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.